रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आयुष्यामध्ये ना काही काळ असे येतात की ते तुमचं आयुष्य सगळं अगदी उलटापालट करून टाकतं. ना तुम्हाला कळतं ना जगाला कळतं, पण काहीतरी आतून बदलत असतं. आणि दोन हजार पंचवीस हे हा वर्ष जो आहे ना, या वर्षामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असंच काहीतरी घडणार आहे की असा बदल येणार आहे की त्यामुळे तुमचं सगळं आयुष्यच उलटापालट करून टाकणार आहे. आणि हे सगळं तुम्ही अनुभवणार आहात. कन्या राशीवाल्यांसाठी हे मी सांगत आहे. पहा, इतक्या बऱ्याच वर्षानंतर असा काळ येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा जो काळ आहे ना, हे जे सेहेचाळीस दिवस आहेत ना, ते तुमच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर क्षण असणार आहेत. या दरम्यान गुरु राशी बदल करणार असल्यामुळे या बदलामुळे तुमच्या आयुष्याचा नकाशा म्हणा किंवा तुमच्या आयुष्याचं पूर्ण भविष्यच बदलू शकणार आहे. हे फक्त मी तुम्हाला सांगत आहे थोडक्यात ट्रेलर म्हणून. ह्या हे जे सेहेचाळीस दिवस आहेत ना, तो एक तुम्ही ट्रेलर असा समजू शकतात, कारण पूर्ण फिल्म ही तुम्हाला पुढच्या वर्षामध्ये पाहायला मिळणार आहे. जूनपासून जून दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सत्तावीस या काळामध्ये गुरु पुन्हा तुम्हाला हेच सर्व काही देणार आहे, पण सविस्तरपणे जास्त प्रमाणामध्ये देणार आहे किंवा याच्यापेक्षा जास्तच देणार आहे. मग ह्या सेहेचाळीस दिवसांमध्ये तुम्ही काय काय अनुभवणार आहात, तुम्हाला कसले कोणकोणते अनुभव येतील ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर प्लीज जा लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्यासारख्या बऱ्याच लोकांना पण याचा लाभ मिळू शकतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता हा जो गुरुचा राशीबदल होणार आहे ना, तो तुमच्यासाठी लाभाचा असणार आहे का तुमच्या नशिबाची परीक्षा घेणार असणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा बदल जो आहे तो तुम्हाला नक्कीच नशिबाचा धक्का देणार आहे का सोनं तुमच्या हाती येणार आहे. उत्तर फक्त आणि फक्त तुमच्या आत्म्याला माहिती आहे किंवा तुमच्या आत्म्यामध्ये लपलेलं आहे. तर चला आता सुरू करूयात की तुम्हाला ही दिवाळी असं म्हणू शकता की देवाने ना तुमच्यासाठी एक दिवाळी गिफ्ट पाठवलेला आहे या गुरु राशी बदलाच्या स्वरूपामध्ये, कारण जे काही तुमच्या आयुष्यात तुम्ही आता अनुभवणार आहात ना ते खूप सुंदर असणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या दिवाळीमध्ये जसे फटाके फुटतात अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये बॉम्ब फुटणार आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फटाके फुटतील, पण ते कसे असतील, काही मोठे आवाज करणारे असतील तर काही छोटे असतील, तर ते तुम्ही अनुभवणार आहात. आणि कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही, कारण मला पण उत्सुकता आहे की नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये कोणती गोष्ट घडलेली आहे गुरुच्या राशीबदलामुळे या सेहेचाळीस दिवसांमध्ये. तर पहा, गुरु महाराज तुमच्या अकराव्या म्हणजेच लाभस्थानात बसलेले आहेत. बऱ्याच वर्षांपासून गुरुचा हा बदल झालेला आहे, तर हा तुमचा स्वप्नपूर्तीचा काळ आहे किंवा स्वप्नपूर्तीचा क्षण तुमच्यासाठी जवळ आलेला आहे. जेव्हा नियती तुम्हाला म्हणते की जे हरवलं आहे ते परत मिळतं. पहा, थांबलेले पैसे, गेलेले वैभव, थांबलेले डील्स सर्व काही आता पुन्हा जिवंत होणार आहे. इच्छापूर्तीचा काळ सुरू होणार आहे. मनातली प्रत्येक जुनी इच्छा आता प्रत्यक्षामध्ये येऊ शकते. सगळ्यात सुंदर गोष्ट, कारण अकरावं जे भाव आहे ते तुमच्या इच्छापूर्तीचा भाव आहे असं म्हणायला हरकत नाही. मनामध्ये अगदी मनाच्या अंतःकरणापासून तुम्ही एखादी इच्छा व्यक्त करत असाल बऱ्याच दिवसांपासून, पण ती पूर्ण होताना खूप अडथळे तुम्हाला येत असतील, तर नक्कीच आता तो काळ आलेला आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. अचानक धनलाभ, एखादी उंची वस्तूची खरेदी, पुन्हा म्हटलं तर घर किंवा वाहन खरेदीचे योग दाट दिसत आहेत. जुन्या मैत्री पुन्हा जुळतील. गेलेले तुमचे जुने मित्र तुम्हाला पुन्हा भेटतील आणि तुमच्यातली मैत्री ही पुन्हा पहिल्यासारखी जास्त घट्ट होईल. घरामध्ये असलेले गैरसमज मिटतील. सोबतच तुम्ही पुन्हा त्या गेलेल्या काळातील आनंदाशी जोडले जाल. बऱ्याच दिवसांपासून म्हणजे तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे खूप काही होतं पण ते सगळं काही गेलेलं आहे. आता जे काही गेलेलं होतं, मग तो ते आनंद असेल, वैभव असेल, पैसा असेल, जे काही गेलेलं होतं ना ते सगळं तुम्हाला आता वापस मिळणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा, सगळं काही परत येईल. आणि प्र प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न हे चालू ठेवा. जी इच्छा कधी दडली होती ती आता वाच वास्तवामध्ये उतरणार आहे. पराक्रम स्थानावर आता बघा गुरुची पूर्ण दृष्टी आहे, म्हणजेच तिसऱ्या स्थानावर, तिसऱ्या घरामध्ये गुरुची पूर्ण दृष्टी पडेल आणि त्यामुळे धाडस तुमचं शस्त्र बनणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही धाडस दाखवणार आहात. तुमचा आत्मविश्वास दुप्पट आणि धाडस अपार राहणार आहे. कामामध्ये, स्पर्धेमध्ये किंवा संकटामध्ये तुम्ही कधीच मागे हटणार नाही आहात आणि त्यामुळे तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये लाभ मिळतील. स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळणार आहे. लहान प्रवास होतील, पण प्रत्येक प्रवास हा तुमच्यासाठी एक नवीन दार उघडणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी दिसेल, जणू चेहऱ्यावर दिव्य प्रकाश फुलला आहे असं वाटेल. लोक तुमच्याकडे पाहतील आणि म्हणतील, हा बदल अचानकपणे कसा काय झाला? मग तुम्ही त्यांना नक्कीच सांगू शकता की हा बदल कशामुळे झाला. आणि जर असं काही बदल झालाच आहे तर मला सांगायला विस विसरू नका. माझ्यासोबत शेअर करा की नेमकी कोणती गोष्ट आत्ता तुमच्यासोबत घड घड घडणार आहे किंवा तुम्ही अनुभवला आहात, नक्कीच मला तुम्ही सांगा. ते लो ते जे काही तुमच्या आयुष्यामध्ये आता चांगलं घडणार आहे ना, ते फक्त आणि फक्त तुमच्या गुरु बदलाचा आशीर्वाद असणार आहे. आता बघा, सप्तम स्थानावर पण गुरुची पूर्ण दृष्टी आहे आणि सप सप्तम स्थान म्हणजेच तुमचं वैवाहिक जीवन, जायस्थान असतं. मग त्यामुळे प्रेम, विवाह आणि नात्यांचा जणू सोहळाच तुमच्या आयुष्यामध्ये जमणार आहे किंवा फुलणार आहे असं म्हणायला हरकत नाही. विवाहितांसाठी तर खूपच मधुर अध्याय सुरू होत आहे. प्रेम, समजूतदारपणा आणि आनंदामध्ये वाढ होईल. सोबतच जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी आहे. ज्या दिवसासाठी तुम्ही वाट बघत होतात किंवा ज्या गोष्टीसाठी आतुरतेने तुम्ही वाट पाहत होतात ना, तर ती आता गोष्ट पूर्ण होत होण्याची शक्यता दाट दिसत आहे. कारण विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. काही अडथळे असेल तर ते पण दूर होतील आणि विशेष करून तुम्हाला ना तुमच्या मनासारखा जोडीदार मिळणार आहे. योग्य जोडीदार भेटण्याची प्रबळ शक्यता आहे. विवाह संपन्न होतील. व्यवसाय म्हणा, भागीदारीमध्ये मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील, मोठे लाभ होतील आणि तुमचं नाव पण मोठं होणार आहे. स्पर्धकांवर तुम्ही विजय मिळवाल. आता तुम्ही आपली स्वतःची ओळख सिद्ध करणार आहात. सोबतच बऱ्याच दिवसांपासून तुमच्या मनामध्ये जर कोणी होतं आणि तुम्ही जस्ट वाट पाहत होतात त्यांना एक म्हणजे मनोगत त्यांच्यासमोर व्यक्त करण्याची किंवा घरच्यांसाठी तुम्ही थांबला होतात, तर नक्कीच आता तुमच्या मनामध्ये जर कोणी असेल व्यक्ती एखादा ज्याच्याशी तुम्हाला लग्न करायचं आहे तर तसंही तुम्ही तुमच्या घरच्यांसमोर बोलू शकता आणि अगदी घरचे पण तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतील आणि अगदी तुमच्या मनातल्या व्यक्तीबरोबरच तुमचं विवाह पण संपन्न होण्याची इथे दाट शक्यता दिसत आहे. तर ही संधी अजिबात तुम्ही घालवू नका असा माझा तुम्हाला परामर्श आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीर्थयात्रा, आत्मिक शांती किंवा अनोख्या भेटीची अनुभवही तुम्हाला या काळामध्ये मिळणार आहे. आता बघा, पंचम स्थानावर पण गुरुची पूर्ण दृष्टी असल्यामुळे प्रेम, विद्या, भाग्याची चमक राहणार आहे या काळामध्ये. संततीबाबत शुभ आणि आनंदी वार्ता तुम्हाला समजतील. मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होईल. स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी तर बघा एक वेगळंच आकर्षण त्यांना निर्माण होईल, ते म्हणजे एक गुप्त विद्या शिकण्याचं, अध्यात्मामध्ये त्यांना रस येईल आणि गूढ विषयांमध्ये त्यांना एक उत्सुकता वाढेल. विद्यार्थ्यांसाठी तर हा काळ खूपच एक वेगळे अनुभव देणारा आहे. सोबतच लॉटरी, इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केट यामध्ये नशिबाचा तारा उजळू शकतो. सोबतच जे कोणी प्रेमसंबंधांमध्ये म्हणजे रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी खूप आश्चर्यकारक बदल तुम्हाला तुमच्या रिलेशनमध्ये पाहायला मिळतील. जुने नाते नव्याने फुलू लागेल किंवा नवीन व्यक्तीही तुमच्या जीवनामध्ये पाऊल ठेवू शकते. ही पण खूप सुंदर गोष्ट घडणार आहे. म्हणजे तुम्ही जर सिंगल आहात तर तुमचं तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये पण पडू शकता किंवा एंगेज होऊ शकता. तुमच्या डोळ्यामध्ये जो चमक दिसेल ना ती फक्त आणि फक्त गुरु महाराजांची जादू असणार आहे. आता यापैकी कोणती गोष्ट क्लिक तुम्हाला झालेली आहे किंवा कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार अनुभवाल ती गोष्ट तुम्ही मला शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण मला पाहायचं आहे की नेमकं कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यात घडलेली आहे.
आता बघा, कन्या राशीसाठी हा गुरुचा बदल केवळ ग्रहांचा खेळ नाही आहे, तर ही आहे तुमच्या आयुष्याचा नवा अध्यायाची सुरुवात. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा काळ नियती तुमच्याकडे हात पुढे करेल, पण तुम्ही तो हात धराल की पुन्हा मागे वळाल हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. कारण लक्षात ठेवा, गुरु फक्त मार्ग दाखवत असतात, चालायचं हे तुम्हालाच असतं. आणि हो, पुढचा काळ हा तुमचाच आहे. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण तुम्ही जेव्हा इच्छा कराल तेवढं विश्व तुमच्याकडे वळणार आहे. आयुष्यामध्ये हरवलेलं जे काही होतं ते सर्व परत मिळण्याचा हाच काळ आहे किंवा हा काळ सुरू झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण लक्षात ठेवा, गुरु केवळ संधी देतो, ती पकडणं तुमचं काम आहे. तुमचं नशीब एक अद्भुत वळण घेणार आहे. पण आणि शेवटचं वाक्य हे खूप मनाने ऐका आणि लक्षात ठेवा, जे हरवलं होतं ते परत मिळणार आहे या काळामध्ये. मग ती नेमकी हरवलेली कोणती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे कन्या राशीवाल्यांना, तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कोणती गोष्ट, म्हणजे वैभव असू शकतं, पैसा असू शकतो, रिलेशन असू शकतो, मित्रमंडळी असू शकतात, नातेवाईक असू शकतात. नेमकं तुम्हाला कोणती गोष्ट परत मिळालेली आहे या सेहेचाळीस दिवसांमध्ये ते तुम्ही नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि तुम्हाला जर माझी ही माहिती आत्ता आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा किंवा पोहोचवा, कारण तुमच्यासारखंच भरपूर लोकांना पण या गोष्टीचा, या माहितीचा लाभ मिळेल. पुन्हा भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि दिवाळी आलेली आहे तर दिवाळीच्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.